चॅम्पियन ट्रॉफीचा आज अंतिम सामना भारत आणि न्यूझीलंडच्या मध्ये खेळवला जाणार आहे आणि आपण सोलापुरातील अशा पद्धतीने जे क्रिकेट रसिक आहे, क्रिकेट प्रेमी आहे, अशा पद्धतीने उत्साह सोलापुरातील इंदिरा गांधी स्टेडियमवर आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे जे दुबई येथे आंतरराष्ट्रीय जो क्रिकेट सामना आहे तो चॅम्पियन ट्रॉफीचा अंतिम सामना भारत न्यूझीलंडमध्ये खेळवला जात असला तरी अशा प्रकारचा जो उत्साह आहे तो आत्तापासूनच सुरू झालेला आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आपल्यासोबत काही क्रिकेट रसिक कोच आहेत. दादा, पहिला पाकिस्तान, ऑस्ट्रेलिया आणि आता न्यूझीलंड, कशा पद्धतीने बघता भारताची वाटचाल?
ज्या प्रकारे भारताचा फॉर्म आहे आणि ज्या प्रकारे या टुर्नामेंटमध्ये भारताने फलंदाजी गोलंदाजी केलेली आहे आणि जसं की मी मागच्या वेळेससुद्धा तुम्हाला सांगितलं होतं की दुबईमधल्या विकेट ह्या खेळपट्ट्या ह्या संत होत चाललेल्या आहेत, त्याच्यामुळे तिथे 200, 225, 250 धावासुद्धा पाठलाग करताना फार त्रास होत जाणार आहे. कारण तिथं हवामान बघितलं तर टेम्परेचर खूप आहे आणि त्याच्यामधली जी अर्धता असते विकेटमधली, खेळपट्टीमधली, ती सगळी संपलेली आहे. त्याच्यामुळे ड्राय पडून चेस करायला अवघड जाणार आहेत. राहता राहिला प्रश्न तुम्ही जो विचारला भारताचा आत्तापर्यंतचा प्रवास, तर ह्याच्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने फलंदाजी केलेली आहे, सगळे फलंदाज चमकलेले आहेत, व्यवस्थित गोलंदाजी केलेली आहे, क्षेत्ररक्षणसुद्धा व्यवस्थित झालेलं आहे आणि आजच्या सामन्यातसुद्धा नाणेफेकीचा कौल हा महत्त्वाचाच ठरेल. पण आत्तापर्यंतच्या पाहिलेल्या सामन्यामध्ये रोहित शर्माने एकदाही नाणेफेक न जिंकता सगळ्या मॅचेस जिंकलेल्या आहेत. तर होप सो आजच्यासुद्धा असंच काहीतरी होईल, मिरॅकल होईल टॉसच्या बाबतीमध्ये. आणि बाकीचे सगळे फलंदाज सगळे गोलंदाज जसे फॉर्मात आहेत त्याच्यामुळे त्याचा काही विषय नाही आहे. आणि भारताच्या दृष्टीनं एक महत्त्वाची म्हणजे पॉझिटिव्ह बाजू म्हणजे आपले सगळे सामने तिथेच झालेले आहेत, त्याच्यामुळे सगळ्या ज्या खेळपट्ट्या आहेत त्या कशा खेळतात काय आहेत त्याच्यामध्ये त्याचा अभ्यास चांगला आहे. आणि जसं शेवटच्या सामन्यातसुद्धा 4 स्पिनर्स घेऊन भारत खेळला होता, तसंच यावेळेससुद्धा 4 स्पिनर घेऊन भारत खेळेल. आणि ह्याच्यात तीळ मात्रसुद्धा शंका नाही की ही चॅम्पियन्स ट्रॉफीची जी फायनल आहे तो भारत जिंकेल.
अशा पद्धतीने खेळपट्ट्यावरचं पाहायला गेलं तर आपल्यासोबत माजी रणजीपटू रोहित जाधव आहेत. दादा, पाहायला गेलं तर प्रवास असा झाला, मात्र कुठला न्यूझीलंडचा असा बॅट्समन आहे की भारताचा बॅट्समन आहे तो आज चालेल असं वाटतं?
नक्कीच न्यूझीलंडकडे केन विलियमसनसारखा एवढा मोठा एक्सपिरियन्स बॅट्समन आहे, परत ग्लेन फिलिप्ससारखा एक विस्फोटक बॅट्समन त्यांच्याकडे आहे. त्यांच्याकडनं न्यूझीलंडकडनं बरीचशी अपेक्षा आहे. आणि आपल्याकडे आपल्या बाजूने गेलं तर आपले ऑलमोस्ट सगळे बॅट्समन सगळे फॉर्ममध्ये आहेत. विशेषतः विराट कोहलीचा फॉर्म परत आला आहे, खूप आपल्या भारतासाठी एक प्लस पॉईंट आहे. आणि जे हार्दिक पांड्या जो रोल फिनिश करतो आहे तसंच ह्या सामन्यात पण तो रोल फिनिश करेल अशी मी अपेक्षा धरतो.
कुठेतरी गेलं तर कॅप्टन रोहित शर्मा हा झगडताना दिसतोय.
20 ते 25 धावांच्या पुढे तो जात नाही. आजच्या सामन्यातून त्यांच्याकडून काय अपेक्षा
नक्कीच एक रोहित शर्मा हा मोठा प्लेअर आहे आणि ह्या मोठ्या प्लेअरांचं एकच असतं की ते खूप बिग मॅचसाठी ते प्रिपेअर केलेले असतात आणि त्यांना ते असे खूप मोठे सामने त्यांनी खेळलेले आहेत आणि भारताला आपल्याला विजय त्यांनी मिळवून दिलेला आहे ह्याच्या आधी पण आणि होपसो ह्या मॅचमध्ये पण तो हेच रिपीट करेल.
आहे? अशा पद्धतीने अजून आपण काही क्रिकेट रसिक आहेत. दादा, नवीन चेहरा वरुण चक्रवर्ती आपल्यासमोर आला होता. त्यांनी मागच्या वेळेस न्यूझीलंड विरुद्ध फिरकी गोलंदाजी करून कुठे ते 5 विकेट घेतल्या होत्या. अशा पद्धतीने त्यांच्याकडून काय अपेक्षा आहेत का? अजून कुठला असा खेळाडू आहे की तो आज चमकल?
खरं तर न्यूझीलंड हे शांतपणे खेळणारे टीम आहे, पण भारतीय आक्रमकता, खेळाची आक्रमकता ही त्यांच्यावर भारी पडेल आणि आज ही मॅच जिंकेल अशी मी अपेक्षा करतो. आणि त्याचप्रमाणे दुबईचं जे संतगती होत जाते विकेटची, ती फिरकी गोलंदाजींना फायदेशीर ठरणार आहे. आपल्याकडेही फिरकी गोलंदाज आहेत, तसंच त्यांच्याकडे पण आहेत आणि तसं म्हटलं तर सगळे फॉर्ममध्ये आहेत, त्यामुळे काही चिंता करण्याची इथं वाद नाही आहे, चिंता करण्याची शक्यता कमी दिसते. आणि न्यूझीलंड जरी शांतपणे खेळली तरी ही आक्रमकता ही आपल्याला फायदेशीर ठरणार आहे आणि ही भारतीय टीम ही चॅम्पियन्स ट्रॉफीवर नाव कोरणार याच्यात काही शंका वाटत नाही मला.
दादा, कशा पद्धतीचा जल्लोष असणार आहे सोलापुरात, कशा पद्धतीचं वातावरण आहे सध्या?
नक्कीच मागच्या मॅचमध्ये जेव्हा पाकिस्तानबरोबर जिंकलो होतो तेव्हा खूप जल्लोष झाला होता, त्याचप्रमाणे यावेळीही जल्लोष होणार आहे, कारण ही चॅम्पियन्स ट्रॉफी ही मानाची ट्रॉफी आहे आणि त्यातून हे जे सर्व करणार आहेत, जिंकणार आहेत, ह्याच्यात नक्कीच सेलिब्रेशन होणार आहे.
अशा पद्धतीने जे सकाळी इंदिरा गांधी स्टेडियमवर क्रिकेट सरावासाठी येतात ते हे चिमुकले आहे, ते आपण पाहू शकतो की त्यांचे India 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 अशा पद्धतीचं वातावरण सोलापुरात सध्या तरी तयार झालेलं आहे. सोलापुरातील हे जे क्रिकेट रसिक आहे ते आपल्या या ठिकाणी इंडियाच्या नावाच्या घोषणा देताना आपल्याला दिसत आहे आणि चॅम्पियन ट्रॉफीवर आपलंच नाव कोरलं जाणार यात मात्र तीळ मात्र शंका यांना उपस्थित होत नाहीये. कॅमेरामन विजय आवटेसह प्रीतम पंडित, News18 Lokmat, Solapur.